नमस्कार, मी श्री मल्लिकार्जुन विरूपाक्षी स्वामी, राहणार कोल्हापूर पैकी फुलेवाडी, श्री गणेश पार्क, कोल्हापूर. बॅच नंबर सोळाचा विद्यार्थी आहे. आम्हाला श्री श्री डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी यांनी दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माती प्र परीक्षण तसेच म भूमी परीक्षण कसे करावे याबद्दल शिक्षण दिलेले आहे. त्या पद्धतीने आज रोजी मी माती परीक्षण करण्यासाठी माझ्या घराचे दक्षिण बाजूस नवीन प्लॉटिंग झालेले आहे, या ठिकाणी आलो आहे. या जमिनीचा उतार हा पश् उत्तरेकडे आहे. येथील माती ही पाहिली असता लाल तांबूस वर्णा रंगाची आहे. यावरून या माती ही माती ही माती क्षत्रिय वर्णाची आहे असे वाटते. या मातीचे रूप हे तांबूस लाल आहे. तसेच हिचा स्पर्श हा कणकर आहे. या ठिकाणी आलो असताच मला मातीचा शब्द म्हणजेच मगाशी या ठिकाणी ढोल ताशाचा आवाज, हलगीचा आवाज हे प्रॅक्टिस करताना आत्तासुद्धा येतो बघा. हा प्र प्रॅक्टिस करतेला आवाज येत आहे. ह्या म्हणजेच या मातीचा शब्द हा कठोर असाच आहे. हा स्पर्श बघितला कणकर राकट असाच आहे. आणि ह्या मातीची चव घेतली असता थोडीशी उग्र तिखट नकोशी अशी आहे. आणि पर्श या मातीचा वाससुद्धा बघितला तो सुद्धा बघू थोडासा वास व हा उग्रच असा जाणवतो. हा उग्र वास आहे याचा. आणि चव तिखट आहे. रूप बघितलं तर माती भडक रंगाची, लाल रंगाची आहे, म्हणजे शौर्य ह्या मातीत दिसून येतो. काय एकूण ही माती किंवा भूमी ही क्षत्रिय वर्णी आहे. या ठिकाणी राहा राहण्यास येणारे माझ्या मते भविष्यात राहण्यास येणारे लोकही हे आर्मीमध्ये किंवा पोलीस दलात किंवा संरक्षणमध्ये क्षेत्रामध्ये काम करणारे अस असेच येतील असं माझा एक कयास आहे. ह्या पद्धतीने माझे माती परीक्षण करण्यात म माझ्याकडून करण्यात आलेलं आहे आहे. नमस्कार.